नाही तेच अय्यो, तुझ्या मायला ते काय
टीव्ही राहू दे का बाई. हे तुझं कपडा बघ.
एरपट.
होय, हाय की, कुठं काय?
काय
हॅलो, नमस्कार. मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. मला मागच्या ब्लॉग्समध्ये काही कमेंट्स होतं, तर त्याच्यानुसार काही गोष्टी मला म्हटलं सांगूयात आपण. आणि माझ्या लुककडे कम्प्लिटली दुर्लक्ष करा, कारण अळशीचं जे जेल आहे ते लावलेलं आहे मी खोबरेल तेलामध्ये मिक्स करून. अळशीचं जेल म्हणजे सॉफ्ट राहतात आणि छान वाढतात म्हणून ते लावलेलं आहे. थोड्या वेळाने हेअर वॉश तरी करायचं, पण सगळ्यात अगोदर आठवलं म्हटलं, आठवले तसे मी सांगते. आता हे जे तुम्हाला PVC sheet दिसत आहेत ना, तर जे कंटिन्युअसली ब्लॉग्स बघतात तर तिच्यातलेच एकटीने मला कमेंट केली होती, एक मिनिट, की गेले 3 वर्ष मी तुझे ब्लॉग्स बघते आणि हे PVC sheet लावलेलं पण माहीत आहे, तर त्याचं काही असं हे जाणवलं का तुला? तर खूप उत्तम आहेत. आम्ही काय बोलतात त्याला, वॉटरप्रूफ PVC sheet लावले होते. ह्याच्यामध्ये 2-3 प्रकार आहेत, जसं नॉर्मल पण आहेत आणि फायरप्रूफसुद्धा आहे, जे किचनमध्ये लावले जातात. तर आम्ही किचनच्या सिलिंगला इथे आणि वरती तरी पूर्ण भिंतींना लावलेले आहेत. तर कुठलाही काहीही प्रॉब्लेम नाही, ओल्या होत नाहीत किंवा काहीच नाही. फक्त तुम्ही जर चाकून किंवा टोकदार वस्तून असं हे केलं तर खराब होतात त्या, पण नॉर्मली असं ओरखडे म्हणजे हाताने नखाने वगैरे केलं किंवा काही असं काहीही झालेलं नाही. खूप उत्तम हे दिले, साथ दिले PVC शीटने. आणि हे लाईटसुद्धा आम्हाला वाटतं हा इकडचा लाईट आम्ही फक्त जो आहे हा वाला बदलला आहे, नंतर बाकी तेच ज्या त्यावेळी जे लावलेले आहेत तेच जवळजवळ 2.5 वर्षाच्या वरती झालेले आहेत, पण प्रॉपर आहेत. म्हणजे यूज पण आपण मेंटेनन्स तसा ठेवतो त्याच्यावरती डिपेंड आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एका गोष्टीबद्दल मला बोलायचं आहे ते मी ब्लॉगच्या एंडिंगला बोलेन. काही थोडंसं आहे डोक्यात काही गोष्टी, तर त्या मी सांगेन तुम्हाला, ज्या थोड्याशा मनाला लागलेल्या नाहीत पण मानसिकतेबद्दल एका बोलेन. तर मग आपण थोड्या वेळानं बोलू. तत्पूर्वी काही स्किन केअरच्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या, जे मी तुम्हाला नेहमी सांगते, तर त्या तुम्ही ऐकाव्यात अशी माझी इच्छा आहे. आता गणेश चतुर्थी झालेली आहे, दसरा दिवाळी यायची आहे आणि खूप सारे कार्यक्रमसुद्धा आपले येतात. आणि त्यामुळे आपलं असं असतं की स्किन आपली परफेक्ट असावी आणि मुलांपेक्षा तरी मुलींना जास्त कन्सर्न असतात. आणि त्याच्यासोबतच आउटफिट कुठले असतील, साडी कुठली नेसायची. आणि ह्यावेळी या सणवारामध्ये आपण खूप काही गोष्टी खातो. काही लॅक्टोज इंटॉलरंट असतात, काही जणांना गोड खाल्ल्यामुळे जास्त प्रॉब्लेम येतो, ॲक्ने प्रॉब्लेम येतो आणि ते आपल्याला माहीत नसतं. कोणतेही प्रोडक्ट आपण उचलून लावतो आणि आपल्याला कसं असतं की डर्मॅटकडे जाऊयात, डर्मॅटकडे जाताना आपल्याला पहिल्यांदा आपण कन्सल्टेशन फी दिली तर परत नेक्स्ट टाईमला जाताना आपल्याला परत द्यावीच लागते. त्यासोबतच आपल्याला वेळसुद्धा द्यावा लागतो आणि आपल्याला माहितीही नसतं की आपण कुठलेही प्रोडक्ट वापरायला सुरुवात करतो, हे चांगले ते चांगले आहेत, आणि त्याच्यानंतर आपल्याला कळते नाही त्याचा परिणाम काय होतोय. जोपर्यंत आपल्याला आपल्या स्किनची माहिती नाही, आपल्या स्किनला कोणते प्रोडक्ट सूट होतात सूट होत नाहीत, खाताना आपण कोणत्या गोष्टी खातो आणि त्या आपल्याला ॲलर्जिक आहेत की नाहीत किंवा आपल्याला सूट होत आहेत की नाहीत, आपल्या स्किनला सूट होत आहेत की नाहीत, हे आपल्याला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपण काही आपली स्किनची जी आहे आयडियल स्किन आपल्याला जी वाटते की आपली स्किन अशी असावी तर ते आपण मिळवूच शकत नाही.
त्यासाठी आपल्याला नेहमी चांगले डर्मॅटॉलॉजिस्टचं सजेशन हवं असतं आणि जर त्यांना वेळ नसेल, घर बसल्या त्यांना हवं असेल, तर त्यांनी Cure Skin ॲपमध्ये डाउनलोड करून त्याच्यामध्ये तुम्ही तुमची माहिती भरून सगळ्या गोष्टी मिळवू शकता. मी गेले 3 वर्ष यूज करते Cure Skin app आणि त्याच्यामध्ये तुम्हाला day to day diet tips किंवा जे काही गोष्टी आहेत ते मला सगळ्या तिथं कळतं. तर इथं माझं स्किन कंडिशन पण तुम्ही बघता की आधी कशी होती आणि आता कशी आहे. एवढंच नाही, फक्त प्रोडक्ट्स लावूनच नाही, तर तुम्ही काय खाताय काय नाही याच्यावरती सुद्धा खूप साऱ्या गोष्टी डिपेंड असतात. आणि आपल्याला असं वाटतं की अरे हे प्रोडक्ट लावले ते प्रोडक्ट लावले तर होतं नाही. तुमची स्किनचा टेक्स्चर काय आहे, तुमच्या स्किनला काय सूट होतं आहे तुम्हाला कळलं पाहिजे. डिटेल्स मी दिलेले आहेत ॲपचे, कमेंटमध्ये सुद्धा पिन करून दिले आहेत, त्यामुळे तिथे तुम्ही डाउनलोड करू शकता. HOUSEQUEEN100 code use केला तर तुम्हाला डिस्काउंट हा मिळून जाईल. आणि त्यासोबतच प्रोडक्टची जी फी आहे, म्हणजे जे तुम्हाला किट सजेस्ट केले जाईल तर त्याची फी आहे तीच तेवढी तुम्हाला द्यावी लागते. डॉक्टरांशी फ्री कन्सल्टेशन आहे, फॉलोअप घेतला जातो. त्यासोबतच तुम्हाला खूप साऱ्या डाएट टिप्स दिल्या जातात, ज्यामुळे तुमचं वजनसुद्धा मेंटेन राहतं, किती पाणी प्यायचं आहे, काय गोष्टी खायच्या आहेत, ह्यासुद्धा चॅटमध्ये तुम्हाला आधी विचारलं जातं की तुम्हाला कोणत्या गोष्टी सूट होत, कोणत्या गोष्टी सूट होत नाहीत, कोणत्या मेडिकेशन सुरू आहेत. त्यानंतर अजून काही गोष्टी ज्या तुम्हाला डॉक्टर्स विचारतात आणि एक सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट असतात. तुमचा फॉलोअपसुद्धा तिथे रेकॉर्ड करून ठेवू शकता. तुम्ही तुमच्या स्किनची कंडिशन कशी सुधारते आहे ते सुद्धा तुम्ही तिथे बघू शकता. सगळ्या गोष्टी तुम्हाला ॲपमध्ये गेल्यानंतर कळतील. तुम्ही तुमच्या भाषेमध्ये सुद्धा हे ॲप जे आहे ते वापरू शकता. सो डिटेल्स मी दिलेला आहे, त्यामुळे चेकआउट करायला विसरू नका. आणि स्किन आपली चांगली व्हावी यासाठी प्रयत्न करताय तर त्यासाठी हा एक उपाय चांगला आहे आपल्यासाठी. आपण एक ट्राय तरी नक्कीच दिला पाहिजे. सो हे मला सांगायचं होतं. लास्ट टाईमला खूप जणांनी म्हटलेलं मला की खरंच हे ॲप वर्क करतं का. जर रिलिजियसली तुम्ही कंटिन्युअसली हे जर फॉलोअप घेतला किंवा चांगलं व्यवस्थित पार पाडलं, व्यवस्थित 3-4 महिने प्रोडक्ट जे आहेत ते नीट वापरले तर नक्कीच त्याचा फायदा दिसून येतो. आणि प्रत्येक स्किनच्यावरती डिपेंड असतं की ते प्रोडक्ट जे आहे ते कसं काम करते. सो थोडासा तरी पेशन्स आपल्यामध्ये हवाच. चला आता विसर्जनची तयारी ते करायची आहे. सगळे लोक आता बाहेर गेलेत, मी माझे आंघोळ वगैरे आवरून घेते आणि त्याच्यानंतर तयारीला लागूयात. जस्ट आता आवरलं. काही दिवसांपूर्वी म्हणजे गणपतीच्या मला वाटतं आधीच 8 दिवसांच्या अगोदर मला एक कमेंट आली होती. एक माझा फेस मास्कचा व्हिडिओ होता आणि जी मी नऊवारी म्हणजे 6 वारीची नऊवारी नेसली होती आणि त्याच्यानंतर तो व्हिडिओ केला होता. आता त्या व्हिडिओच्या पाठीमागची कहाणी सांगते की ब्रँड जेव्हा तुम्हाला एखादा व्हिडिओ किंवा एखादे प्रोडक्ट त्यांचं लोकांना दाखवायला देते की त्यांचं प्रोडक्ट असं आहे, असं काम करतं, तर त्यासोबत एक ब्रीफ येतं आणि त्याच्यामध्ये असतं की हे हे असं असं पाहिजेत. म्हणजे त्याचं पूर्ण कहाणी अशी होती की सणवार येत आहेत आणि तुम्हाला तयार व्हायचं आणि आपल्याला घरकामातून वेळ मिळत नाही. मोस्टली सगळ्या लेडीज खूप धावपळीत असतात आणि ग्लो यायला पार्लरला जायला यायला तर वेळ मिळत नाही. म्हणून हे प्रोडक्ट जे आहे म्हणजे तो फेस मास्क जो ॲक्च्युअलमध्ये चांगला मी खूप वर्षापासून वापरते, त्याचं नवीन व्हर्जन आलं होतं, तर तो अप्लाय करायचा आणि काढायचा. मग आपल्याला कसं असतं की आपण पटपट साडी नेसतो आणि ग्लो येत नाही, मग आता काय करायचं, तर मग फेस मास्क 10 मिनिटामध्ये तुम्हाला ग्लो देईल. तर हे तुम्हाला दाखवायचं आणि तुम्ही तयार होऊन दाखवायचं आहे बोलले ते की साडी वगैरे नेसून झाल्यानंतर तुम्हाला कळते की अरे तुमचा फेस डल होतोय आणि फेस मास्कनं हे होईल आणि तुम्हाला एक्स्ट्रा ग्लोची सुद्धा गरज भासणार नाही. तर ही कॉन्सेप्ट होती. मग त्यानुसार आम्ही परफॉर्म करायचं असतं, नाहीतर मग ते व्हिडिओ अप्रूव्ह होत नाहीत. तर मी तेच केलं. तर अतिशहाणी काही लोकं असतात जे शिकलेली अडाणी असतात, तर त्यातलीच एकटीने सांगितले, सुचित्रा धुरी म्हणून एकटी होती, काम कमी नखरे जास्त असतात, नुसता दिखावा. आता त्यांना माहीत नाही की माझं 8 दिवस नेमकं काय चाललं होतं, किती धावपळ होते आणि किती काय. आता हे त्यांना आपण सांगू शकत नाही, कारण 15-20 मिनिटाच्या व्हिडिओवरून ते जज करतात. ओके, त्याच्यानंतर त्याच्यावरती रोशनी कोळी म्हणून ज्यांना होतं नाव आणि रोशनी आहे, किती उजेड पाडलं ते तुम्हाला कमेंटमध्ये दिसेल की @सुचित्राधुरी, झोपडपट्टी बाईच साडी घातल्यावर फेस मास्क लावायचा मूर्खपणा करू शकते, जरा अतिच आहे, सेल्फ डिक्लेअर सेलिब्रिटी. पहिली गोष्ट, मी कधीही स्वतःला सेलिब्रिटी समजलेलं नाही आहे. मी इन्फ्लुएन्सर पण म्हणत नाही. मी नॉर्मल लाईफ जगणारी एक नॉर्मल सामान्य पोरगी आहे, जी तिचं लाईफ किंवा लाईफस्टाईल किंवा ज्या गोष्टी तिला ओके वाटतात दाखवायच्या ब्लॉगद्वारे, तर ती गेले 4-5 वर्ष दाखवते आणि यूट्यूबमुळे तिला खूप काही गोष्टी मिळालेल्या आहेत. आणि मी स्वतःला कधीच म्हटलं नाही. आता हे लोक समजत आहेत तर त्याला मी काही करू शकत नाही. आणि जरा अतिच आहे, हो अति आहे म्हणू शकत नाही मी. प्रत्येक गोष्ट मला एक्स्ट्रा करायला आवडते, प्रत्येक गोष्टीमध्ये परफेक्शन करण्यासाठी मी धडपडत असते. आणि झोपडपट्टी बाईच, मग तिला असं म्हणायचं की आम्ही जिथे राहतो, आता मी चाळीत राहते, खूप सारे लोक जे आता खूप चांगल्या चांगल्या पदावरती आहेत, फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतायत, खूप चांगल्या ठिकाणी नोकरी करतायत, सरकारी नोकरी करतात. मुंबईमध्ये राहणारी अर्ध्यापेक्षा जास्त लोकसंख्या ही चाळीमध्ये राहते. आणि मला वाटतं की पिक्चर्स, सिनेमे याच्यामध्ये थोडासा आताताईपणा करून दाखवतात चाळीतले, म्हणजे लोक बायका अशा धुनी भांड्यावरून भांडतच असतील, मारामारीच करत असतील, धूळ उडवत असतील आणि बादल्या घेऊन टॉयलेटलाच पळत असतील लोकं. हे असं काहीसं बसलेलं आहे काही लोकांच्या ह्याच्यात. त्यांना माहीत नाही की चाळी अशाही असतात की जिथं नॉर्मल घरं, म्हणजे आपली गावाकडे जशी घरं असतात मोठी मोठी, तशी सुद्धा घरं असतात. त्यांना काय वाटतं, अरे 4 बायची रूम आहे, 5 बायची रूम आहे, 10-15 लोकं झोपत असतील, बादल्या घेऊन पळत असतील, इकडे कपडे तिकडे कपडे असतील. तर हे आता त्या लोकांना आता ही कधी बघितली असेल बघितली नसेल माहीत नाही या बाईनी, तर त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं. आणि झोपडपट्टी मला एक समजत नाही, जेव्हा आपण म्हणजे खूप अशी जी लोकं असतात, सगळीच नाही, अशी जी लोकं असतात, जेव्हा म्हणजे एखादा हॉलिडे किंवा इकडे जायचं असतं तेव्हा ते प्रिफर करतात, अरे थोडा अस्थेटिक पाहिजे, छान झोपडी टाईप, हट टाईप, हटमध्ये राहायचं असतं. आता आपण झोपडी म्हणतो, ते हट म्हणतात. हटमध्ये राहायला जायचं असतं कारण ते थोडं अस्थेटिक वाटतं, गावाच्यासारखं वाटतं थोडंसं. मग इथे तुम्ही, मी माझं घर मी तुम्हाला दाखवते थोडंसं नंतर, बघायचं असेल माझ्या घराचा व्हिडिओसुद्धा आहे, तो तुम्ही बघू शकता. चांगलं आहे, एंट्री आहे इथून, इथे सोफा आहे, त्याच्यानंतर वॉशिंग मशीन आहे, फ्रीज आहे, चांगल्या कंपनीचेच आहेत, AC आहे, गीझर लावलेला आहे, त्याच्यानंतर किचन प्रॉपर आहे माझं, मस्तपैकी भांडी सगळी सेट राहतात, TV जागच्या जागी आहे, कपाट आहेत, कपडे भरपूर आहेत, साड्या जशा मला पाहिजे तशा आहेत, सासऱ्यांचं चांगलं बघते मी, व्यवस्थित त्यांची काळजी घेते, त्याच्यानंतर मुलाचं व्यवस्थित आहे, नंदुबाईंचं व्यवस्थित सगळं बघते, माहेर व्यवस्थित सांभाळते, माझ्या परीनं जेवढं होईल तेवढं मी बघते. मग ह्या गोष्टींमध्ये झोपडपट्टीत राहण्याचा प्रश्नच येत नाही. झोपडपट्टी म्हणजे नेमकं काय, तुम्हाला काय वाटतं की झोपड्या जिथं आहेत, आता ही तुम्हाला झोपडी वाटते का? तर ही घर आहे, चाळीतली बैठ्या खोल्या आहेत. तर आता तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा याच्याविषयी. माझी चाळ तुम्ही बघितली, अतिशय स्वच्छ आणि चाळीतलं पुनर्वसन आता हे होते. मे महिन्यापासून इथे एक बोर्ड हे लावलेत की ह्या ह्या तुम्ही कागदपत्रे जमा करा. आता ह्या ह्या खोल्यांची किंमत जर तुम्ही म्हटलं तर 40-50 लाखांच्या आसपास ह्या खोल्यांची किंमत आहे, जी मला वाटतं गावाकडे असे दोन फ्लॅट, म्हणजे गावाकडे किंवा नॉर्मल सिटीमध्ये असे 25-26 लाखांचे दोन फ्लॅट येऊ शकतात. राहता राहायला प्रश्न, काही काही कमेंट असं होतं की तू सासऱ्यांच्या घरात राहतेस, तुम्हाला स्वतःचं घर नाही. सासऱ्यांनी मला त्यांच्या मुलासाठी सून करून आणली, मग मी त्यांच्याच घरी राहणार की शेजाऱ्यांच्या घरी राहणार? आणि मी स्वतःच्या हिमतीवरती माझं स्वतःच्या नावावर असलेलं कोल्हापूरमध्ये एक फ्लॅट घेतलेला आहे आणि ज्याचे पैसे मी स्वतः दिलेले आहेत, मी नवऱ्याकडूनही घेतलेले नाहीत. सचिन खूप वेळा बोलले की कोल्हापूरमध्ये धनश्री, मुंबईमध्ये धनश्री घर घेऊयात आणि फ्लॅट घेऊयात. मी सगळं बघतो, ते कपॅबल आहेत त्या गोष्टींसाठी. माझा काय हेतू की आमच्या काही गोष्टी पुढच्या ठरलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला म्हटलं की इन्व्हेस्टमेंट अशी करायची ना की 100 रुपयांची वस्तू घ्यायची असेल तर 80 रुपये आपल्याकडे पाहिजेत. बाबा स्वतः म्हणतात की ही रूम तुम्ही सेल करणार तर करा आणि तुम्हाला जर कमी पडत असतील किंवा लोन तुम्हाला करायचंच नसेल तर तुम्ही आपण हे करून तुमचं थोडंसं जे जमलेलं आहे ते करून आपण फ्लॅटमध्ये जाऊ. पण माझं आहे की त्यांनी त्यांच्या मेहनतीनं तेव्हा जवळजवळ 40 वर्षांपूर्वी ही खोली घेतलेली आहे 2 लाखांच्या आसपास आणि त्यांच्या मेहनतीचं आहे. जेव्हा तुटेल तेव्हाची गोष्ट, पण तोपर्यंत तरी राहू देत, आपण हे करू. राहता राहिला प्रश्न आजूबाजूच्या वातावरणाचा, अतिशय उत्तम वातावरण आहे. ह्या चाळीमध्ये आम्ही जिथे राहतोय तर तिथल्या सगळ्या बायका ह्या वर्किंग आहेत आणि असं नाही की कुठेतरी जातात कामाला, चांगल्या ऑफिसमध्ये कामाला आहेत, लोक एज्युकेटेड आहेत आणि प्रत्येकाचे मुंबईमध्येच म्हणजे कुठेतरी डोंबिवलीला म्हणा, कल्याणला म्हणा की इकडे फ्लॅट आहेत आणि हळूहळू ती सगळे लोक जातात. माझ्या साईडच्या ताईसुद्धा ज्या कोल्हापूरच्या आहेत त्यासुद्धा चाललेल्या आहेत. प्रत्येकाचं लाईफ अपग्रेड होत राहतं. तुम्ही झोपडपट्टीत राहता म्हणून तुम्ही एखाद्याला हिनवल्यानंतर तुम्ही मोठे होत नाही, कारण ही झोपडपट्टी मुळात नाहीच आहे. ह्या बैठ्या खोल्या आहेत, चाळीच्या बैठ्या खोल्या. जसं बिल्डिंगमधील काही परेलला तुम्ही बघताय BDD चाळ वगैरे आहेत तर तिकडे बघताय तर त्या एक एक रूम आहेत, वन रूम, तर त्यालासुद्धा चाळ बोलतात, BDD चाळ. त्या बिल्डिंगवाल्या आहेत, ह्या बैठ्या चाळ आहेत. तर ह्या गोष्टी काही शिकलेल्या अडाणी माणसांना नाही समजत आणि हेही नाही समजत की प्रमोशन्स कसे असतात, काय असतात. देवाच्या दयेने, तुमच्या कृपेने जे लोक माझ्यावरती प्रेम करतात तर त्यांनी एवढं प्रेम दिलेलं आहे माझ्या, म्हणजे मी माझं लाईफ मी स्वतःहून अपग्रेड करायचा प्रयत्न करते आणि प्रत्येकजण करतो. खूप जण छोट्या गोष्टीतून मोठ्या कधी होतो, जेव्हा त्याला अपॉर्च्युनिटीज मिळत जातात, लाईफ पूर्ण सुधरवायसाठी तो प्रयत्न करतो आणि कंप्लीट लाईफ कोणाची सुधारली नसते. प्रत्येकाला ना एखादी गोष्ट मिळाल्यानंतर तो अजून चांगली गोष्ट कशी होईल याची वाट बघत असतो. आता तुम्ही जर म्हटलात की धनश्री ही गोष्ट अशी आहे, तू आधीच्यासारखी नाही आहेस, तर आम्हाला कॉन्स्टंट जे असतो तो फक्त आपला बदल असतो. कंटिन्युअसली आपण कॉन्स्टंटली आपण चेंज करत असतो. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. आज ही एखादी गोष्ट आहे, आज इथं चाळ आहे, उद्या इथं बिल्डिंग होईल. आता इथं रस्ता मंजूर झालेला आहे पूर्ण, जो हायवेला जोडतो, तर आम्हाला कदाचित दुसरीकडे रूम मिळतील, कदाचित आम्ही मुंबईमध्ये राहणारही नसू, कदाचित आम्ही दुसरीकडेही फ्लॅट घेतला असू, कदाचित मुंबईमध्येही फ्लॅट घेतला असू. पण सगळ्याच गोष्टी सोशल मीडियावरती नाही सांगतायत.
आधी अशा काही कमेंट्स आल्या तर मी थोडंसं लक्ष द्यायचे की अरे लोक असं कसं बोलू शकतात. बोलू शकतात कारण त्यांच्या हातात मोबाईल आहे, त्यांनी रिचार्ज केलेला आहे, जिओचा रिचार्ज आहे आणि त्याच्याकडे डाटा फ्री आहे. त्यामुळे त्यांना जर निवांत असं सोफ्यावरती बसून अरे हे आहे का, चला आपण ह्याच्यावरती कमेंट करूया, कोणाला कळणार आहे आता कोण लोक कमेंट करतात अशी, तर ती ज्यांच्या आयुष्यात असमाधानी असतात. ती समाधानी असणारी बाई ती मग बिल्डिंगमध्ये राहू देत, फ्लॅटमध्ये राहू देत, घरात राहू देत, महालात राहू देत, जर ती समाधानी असेल तर दुसऱ्याला ती कधीही वाईट बोलणार नाही. जे लोक असमाधानी असतात, ज्याला जलसी असते किंवा दुसऱ्याचं एखादं म्हणजे काही लोकांना फक्त एखाद्याचा चेहरा बघितल्यानंतरच राग येतो, म्हणजे तो माणूस कसा आहे आतून, तो चेहऱ्यावरून ते जज करतात की अरे ह्या चेहऱ्याच्या नाकावरती राग आहे भरपूर. नाकावरून एक गोष्ट लक्षात आली, माझं नाक काही जणांना खूप खुपतं. तर मला माझ्या काय म्हणतात त्याला, हे जे फीचर्स आहेत हे मी देवाकडून मागवून घेतलेले नाही आहेत. आई वडील आपले जे पूर्वज आहेत त्यांच्याकडून आलेले आहेत. आता कुणाच्या तरी फिगरवरून त्यांना चिडवणे, जसं काही कुणाची केसांच्या वरून किंवा एखाद्याच्या नाकावरून किंवा एखाद्याच्या स्कार्सवरून. आता मला चेहऱ्यावरती जे स्कार्स आहेत ते बऱ्यापैकी कव्हर झालेले, कारण मी तेवढी काळजी घेतली आणि व्यवस्थित ते झालेले आहेत. तर त्याच्यावरून, कारण एक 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 मुलगी मी इतकी सुंदर बघितली पण तिच्या एका चेहऱ्यावरती एवढा डाग आणि तिलाही हिनवलं जाते, किंवा एक एक मुली इतक्या छान आहेत दिसायला पण केसांचा काहीतरी प्रॉब्लेम, काही इश्यू असू शकतात. कुणाला हेल्थचा इश्यू असू शकतो, कुणाला पिरियड्स व्यवस्थित नसतात, कुणाचं म्हणजे एखादा स्कार्स आलेला असतो, पिंपल्स, ज्याचा चेहरा खूप वाईट असतो. तुम्हाला देवाने चांगलं दिलंय तर त्यात जगा, कारण कधीही तुम्ही एखाद्याला हिनवता आणि देव तुमच्याकडून ते हिसकावून घेईल हे सांगू शकत नाही. कर्म स्वतःचं चांगलं ठेवल्यानंतर सगळ्या गोष्टी होतात. आणि मला जे माझ्या देवाने दिलेलं, जे माझ्या आईवडिलांच्या थ्रू, माझ्या पूर्वजांच्या थ्रू मला आले, त्यात मी खूप समाधानी आहे. एकटीने तरी मला इंस्टाग्रामवरती सजेशन दिली, तू तुझ्या नाकाची सर्जरी करून घे. मी तिला म्हटलं तू तुझ्या विचारांची सर्जरी का करून घेत नाहीस त्याच्यापेक्षा. मग एक इन्फ्लुएन्सर पण आहे मृणाल म्हणून, आणि इतके छान व्हिडिओज करते ती, तिला तिच्या अंगकाठीवरून एवढं बोललं जाते, लोकांना काय करायचं आहे, ती तिची अंगकाठी काही जणांचं असतं, काही जणांची तब्येत नाही सुधारत किंवा तिच्याही नाकावरून बोललं जातं. मला समजत नाही की लोकांना एवढा वेळ मिळतो कुठून. मी तुम्हाला खरं सांगते, मी इतके वर्ष इथे राहते ना, मी कधी कोणाच्यात जाऊन असं गप्पा मारत बसली नाही की ही अशी करते, ही कामावरती जाते, ही असे कपडे घालून जाते, ती तसा मेकअप करते, का बोलू मी, मला काय गरज पडले बोलायची. ती तिचं लाईफ जगते, जगा आणि जगू द्या, हा सिम्पल नियम आहे. म्हणून तिला सरळ सांगितलं होते, ब्रँड प्रमोशन करताना काही नियम असतात, तुमच्यासारख्या अडाणी लोकांना कसं समजणार. आणि काही गोष्टी मी त्याच्यामध्ये बोलले, तुम्ही पोस्टमध्ये सुद्धा बघू शकता. तर ह्या एवढं गोष्टीवरून मला हे सांगायचं आहे की तिला एंडिंगला मी एक लाईन बोलली होती, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हे एक गाणं आहे. आणि ते ना मूवीपेक्षा एका मोठ्या एका कार्यक्रमामध्ये म्हटलेलं गाणं आहे. जे काय कुठं कोणत्या मुलांनी ते गाणं म्हटलेलं आहे की ज्यांच्या म्हणजे ते थोडेफार अपंग किंवा काय, एकटीने जिने ते गाणं म्हटलेलं आहे तर तिला बहुतेक डोळे नाही आहेत, म्हणजे दृष्टी नाही आहे बहुतेक. तर इतकं सुंदर म्हटलेलं आहे ते गाणं. अशा लोकांनी जरूर ऐकावं जे दुसऱ्यांसाठी असा वाईट विचार करतात. तुम्ही ते गाणं ऐकल्यानंतर समजेल की आपण काय करतोय. आपल्या काहीतरी चांगल्या गोष्टींची लोकांना खूप गरज आहे. आता मी कधीच नाही सांगत की मी ह्यांना हेल्प केली, त्यांना हेल्प केली, ह्यांना हे केलं. मला माझ्या परीनं मला जेवढं जमतंय तेवढी तिथे मदत करते आणि मला ते सांगायची गरज भासत नाही, कारण बघणारा देव आहे, बघणारे माझे स्वामी आहेत आणि तेच मला देणार आहेत माझी ऑडियन्स, ज्यांचं माझं मनापासून प्रेम आहे, ज्यांनी माझी जर्नी खूप आधीपासून बघितलेली आहे, तर त्यांना समजणार आहे की धनश्री कशी होती, कशी आहे. आणि मी अजूनही याच्यापुढे स्वतःचं लाईफ खूप चांगलं करणार आहे. अजूनही खूप काही गोष्टी मला करायच्या आहेत आणि त्या मी करणारच. खूप जणं बोलतील, अजूनही खूप सारे सारे हेटर्स मिळतील, ट्रोलर्स मिळतील, पण मला ही गोष्ट कळून चुकली की स्टार्टिंगला थोडं मी जास्त अटेन्शन द्यायचे की अरे ही लोकं अशी असतात, आता अशाचसारखी काही कमेंट्स करणारे असतात. पण ठीक आहे, करू शकतात लोकं, कारण ते ज्या विचारातून वाढलेले असतात त्यांच्या सभोवती जी लोकं असतात त्या विचारांचा परिणाम त्यांच्यावरती होतो आणि ते तसे विचार करायला लागतात. शिव्या देणारी लोकं आजूबाजूला असेल तर चांगला माणूससुद्धा आपोआप शिव्या द्यायला लागतो. घाणेरडे विचार करणारे लोकं असतील तर आपोआप तो चांगला चांगला संस्कारातून आलेला मुलगासुद्धा खराब विचार करू लागतो. पण मुळातच चांगले संस्कार असतील आणि कदाचित जर एखाद्याच्या इन्फ्लुएन्सनं तुम्ही वाईट विचार करू लागता तर आपोआप तुम्हाला तुमच्या मनातून सांगितलं जातं की नाही, हे आपण चुकीचं करतोय. ती गोष्ट आपण ऐकली पाहिजेत नेहमी, मला असं वाटतं. त्यामुळे तुमच्या म्हणजे मला तेव्हापासून असं समजलं की जेव्हा तुम्हाला लोकं वाईट बोलतात किंवा हे असे काहीतरी कमेंट्स जेव्हा येतात ना, आता अशा खूप साऱ्या आधी पण कमेंट्स यायच्या, मी आता बऱ्यापैकी ते दुर्लक्ष करून म्हणजे ठीक आहे डिलीट करा, एवढा वेळ आपल्याकडे नाही, कारण आपल्याकडे खूप सारी कामं आहेत, आपण खूप साऱ्या गोष्टी अजूनही करू शकतो. अशा गोष्टींमध्ये एनर्जी वाया घालून आपण आपलं काम किंवा आपल्याला अजून काय करायचं आहे ते आपण म्हणजे त्यातून ती एनर्जी तर तिथे गेली ना तर आपण नवीन कामासाठी एनर्जी आणू शकत नाही. आपण ती 100% आपलं पोटेन्शियल जे आहे ते आपल्या नवीन कामात देऊ शकत नाही. आता मी स्टार्टिंग मी सुरुवात जेव्हा केली होती तेव्हा यूट्यूब होतं, प्रमोशन्स काय असतात ते माहीत नव्हतं. पण जेव्हा ब्रँड्स करून काही गोष्टी कळायला लागल्या की हे असे प्रमोशन्स असतात, यूट्यूबमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे, कारण यूट्यूबमध्ये मी आले ते पैसे कमवण्यासाठीच, कारण यूट्यूब हा एक जॉब म्हणून मी बघितला पहिल्यापासून आणि तेव्हा बहुतांश गोष्टी माहीत नव्हत्या. आणि यूट्यूबवरती जे सगळे आहेत ते सगळे लोक पैसे कमवण्यासाठीच आहेत. खूप आता ब्लॉगर्स आलेले आहेत, जवळजवळ कोविडनंतर भरपूर लोकांना समजलेलं आहे. त्यानंतर ब्रँड्स प्रमोशन, त्याच्यानंतर खूप साऱ्या लोकांची ओळखी होणं, ॲक्टर ॲक्ट्रेस खूप काही जे आहेत ते कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांच्याशी बोलणं होतं. स्मिताताई तुम्ही बघितलेला आहात, खूप सारे चांगली लोकंसुद्धा मिळाली. त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी मी शिकत गेले. मी आता स्वतःचा बिझनेस पण स्टार्ट केला. ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं म्हणून मी इथपर्यंत येऊ शकले. जर ह्या अशा लोकांच्याकडे लक्ष दिलं असतं तर झाले नसते. ही कमेंट मला तुम्हाला सांगण्याचं रिझन एकच होतं. 13-14 मिनटं मी कंटिन्युअसली बोलते, ह्याच्या आधी खूप म्हणजे मला आठवत नाही मी कधी असं बोलले असेल. एकच होतं की अशी जी लोकं आहेत ना, ही समाजाला लागलेली कीड आहे. कारण ही अशी लोकं ना स्वतः पुढे जातात ना दुसऱ्याला पुढे जाऊ लागतात, ना स्वतः सुखी राहतात ना दुसऱ्याला सुखी राहतात. मला अशा लोकांना एकच सांगणं आहे, जगा आणि जगू द्या. ज्या माणसाला जसं जगायचं आहे ना की त्या तसं लाईफ तो तसं जगतोय. भलेही चुकत असेल, एखादी गोष्ट चुकल्यानंतर ती सांगण्याची पद्धत असते. आता ही बाई अशी सांगू शकली असती की धनश्री आणि फेस मास्क असा थोडीच लावतात, नॉर्मल तू आधी लावू शकले असतीस, कारण कपड्यावरती ते पडू शकतं, हे करू शकतं. ही एक नॉर्मल आहे गोष्ट सजेशन देण्याची किंवा सांगण्याची. आणि ही ज्या पद्धतीने सांगितली जाते ही एक ना द्वेष भावना असते किंवा एक हेट असतो, तिरस्कार असतो. त्याच्यानंतर लगेच मी जेव्हा एक पोस्ट टाकली होती त्याच्यानंतर लगेच म्हणजे जस्ट 30 मिनिटापूर्वी काढलेल्या आयडीवरून, फेक आयडीवरून मला परत अनेक वाईट कमेंट आले. मला तेव्हाच समजलं की लोकं किती वेल्ले आहेत, इतके लोकं किती कामचुकार आहेत, किती रिकाम टेकडे आहेत की त्यांना म्हणजे थोडंसं स्वतःला बोललेलं सहन होत नाही. मग तुम्ही जेव्हा आम्हाला बोलता किंवा अशा कमेंट्स हे असे लोकं करतात तेव्हा त्यांनी ऐकून घेण्याची पण तयारी ठेवावी. आणि कदाचित ह्या गोष्टीतून ह्या बाईला जर काही समजलं असेल तर त्यांना हाच लक्षात घ्यावं की तुम्ही जे देताय ते तुम्हाला परत मिळतं. कदाचित हे तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्येही करत असाल, तुम्ही आजूबाजूलाही करत असाल, मे बी तुम्हाला ती गोष्ट मिळत नसेल, तर याचा अर्थ असं नाही की एखाद्याला गोष्ट किंवा एखादी माणूस चांगली गोष्टी करतोय तर त्याला तुम्ही पायमागे खेचावे. प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीमध्ये मत मांडण्याचा अधिकार आहे, पण मत असं मांडावं की समोरच्याला ते आपली गोष्ट कळावी, त्याची समोरच्याला त्याची चूक कळावी आणि समोरच्याला वाईटसुद्धा वाटू नये. अशा गोष्टीतून सुद्धा आपण बोलू शकतो. सो चला, मला हे बोलायचं होतं आणि 15 मिनटं बोलेन मी, 5 मिनटं बोलेन असं विचार केलेला. विसर्जन जे आहे त्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. चला तर मग काय नाही, विसर्जन.
अरे
आज मेरी भाभी जान सिंपल सिंपल दिख रही है रे.
काय काय तयारी?
दररोज काय
नमस्कार.
विसर्जनाची तयारी सुरू झाली. बाप्पांना विसर्जनाच्या दिवशी मोतीचूरचे लड्डू जे आहेत ते आणले होते आणि त्यानंतर ताईंनी उकडीचे मोदक करून पाठवले होते. ताई आल्या नव्हत्या विसर्जनला, कारण त्या आदल्याच दिवशी घरी गेल्या होत्या. त्याच्यामुळे अक्षय आणि तन्वी ऑफिस झाल्यानंतर अक्षय तन्वीला घेऊन आला होता घराकडून. मग आम्ही विसर्जनाची तयारी केली. खूप लेट झाला विसर्जनला, कारण आरव पण एका स्पर्धेसाठी गेला होता. इथे जवळच एक स्पर्धा ठेवली होती, तिथे गेला होता. तर त्याची वाट बघत आम्ही थांबलो होतो, पण जवळजवळ आम्हाला 8:30 8:45 वाजत होते. मग शेवटी आम्ही विसर्जनाची तयारी जी आहे ती करायला घेतली. खूप वेगळं असं होत होतं, पण ठीक आहे. आणि बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येतील. आपण खूप काही गोष्टी ज्या आहेत त्या केलेल्या आहेत आपल्या परीने, तर मग त्यासाठी आरती करायला घेतली आता आणि आरती करून मग सगळे निघणार होतो.
तिथे पण करायचे.
एक लास्टचं काहीतरी म्हणायचं, म्हणजे एक सुख अर्थ. हा
दरवाजा उघडा ठेवा, कोणाला सांगून आले.
आरती पण.
टीव्ही बंद करा.
नाही, तेच
टीव्ही राहू दे ना बाई.
ते काय
हे तुझं कपडा बघ.
एरपट.
हाय की कुठं काय
काय लागाय नाही सोड. ते भिजलं ते.
भिजलं ते. पुढे हाय लागलंय वाटतं.
नाही.
बघ. तिकडे कसं ना.
कुछ नहीं होएगा, आवाज कमी करा. तिकडे लक्ष तरी कुछ नहीं होगा.
चला.
म्हणा गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय
जय देवी जय देवी जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. वारुणिया विघ्ने वारुणी गोपिका वल्लभं जानकी नायकं हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. कोटी मोरेश्वरा बा तू भाल कोटी.
कोटी मोरेश्वरा बाल तू बालकोटी ज्या ठिकाणी.
क्या ठीक आहे.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कस्तुरी पण आले निरोप द्यायला बाप्पांना.
मस्त आहे.
तिला टिकली लावल्यात कोणतरी इथं.
त्यांनी हात धुवा नंतर.
हा तेच, नाही तर त्या नको त्यांना सोड.
ते दूध द्यावं तिला प्लेटमधनं.
मला आवडतं.
आहे की दूध?
मी आधीपासून हात लावते.
आहे आहे, थोडं द्या, नाही तर दही दिला तरी चालतंय.
ठीक आहे, ठीक आहे.
छान येते.
तिला लावलं इथं. अगं हे कुणीतरी टिक्का लावलाय.
कुणीतरी टिक्का लावला.
लाव की वड, हे वड नाम वड.
नाही, त्यांना ॲलर्जी होते स्किनची.
काय लावायचं नाही त्यांना. होय नाही, काय लावायचं नाही ना तुला? नाही
मधी कुणी बाई कुंकू लावलेला आणि गळ्यात हार घातलेला व्हायचा झेंडू.
द्यायला लागले, द्यायला लागले. तुला वाटलं असेल मी बसले इथं, द्यायला लागलं.
काय
बघ गेली बघ कशी बरोबर बाहेर येते. चल द्यायला लागले, चल. सगळं माहिती आहे तिला.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया
5 वेळा उचलून ठेवा पहिले.
पहिलं हे हा.
मोरया
मोरया
मोरया मोरया
मोरया मोरया
मोरया मोरया
मोरया मोरया
मोरया मोरया
मोरया. चला मोरया
मोरया. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
बॅलन्स सांभाळ, बॅलन्स दोन्ही बस.
घट्ट पकडा, मूर्तीला पकडून बदला.
हा हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. तरी मी घेतो, हे घे उदगावर घेतो. दोन्ही दोन्ही खाली हातामध्ये.
ए दमन खडीला
हळू हळू हळू. चल दे इकडे, आरतीच ताट घेते. नारळ ठेवा पाहिजे तर त्याच्यामध्ये.
तेल अंगावर नको चल.
ठेव की
ते नाही लडम लडम होणार ते.
पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या. ते तिकडं चेंज केला तर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती.
लवकर या.
नारळ आरती झाल्यावर फोडायला लागणार ना.
ये ये टाकून हार्वेस्ट काय हे सगळं.
हे थांबा जरा, हे दोघं
थांबा, ते धरून टाकायचं त्याच्यात.
ठेव ना आरतीतच ठेवून घे, काय तिकडे चावा लागते.
ते अगरबत्त्या घे. चालतंय, झाले की.
मामी, कानात सांग, कानात एक विश सांगायची असते.
काय?
कानात विश सांगायची असते ते सांग.
भरो भरो झोला दबा के. आणि हा आमचा गणपती, आमचा.
मोरया! मंगल मूर्ती, उंदीर मामा की. गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला. मोरया! गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला. अरे गणपती गेले गावाला.
ते बांधतायत आपण.
ठीक आहे, ठीक आहे. हा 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 बाबा.
तिकडे पिलू.
मम्मी ते करतो.
पाणी टाकशील, नीट घे.
हे घेते ना, घेऊन जा.
हा प्रश्न ना तुला नंतर सांगतो. हा प्रश्न आहे ना तुला नंतर सांगतो. त्याचा माणसं आहे.
त्यांच्यावर घडलंय का?
झालं नाही त्यांचं.
झालं, तो पाठ गेला.
पाणी द्या ना.
ए अनिल,
पाणी द्या.
भरून दे पाणी.
हां.
पाट कुठे आहे?
गेलो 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 पाणी.
गेला पाठ तिकडे गेला.
हा.
चल.
विसर्जन करून आल्यानंतर आम्ही जेवण करून झोपलो. तन्वी अक्षय पण गेले घरी. दुसऱ्या दिवशी बाबा उठल्यानंतर आवरून त्यांचं काम सगळं हे पूर्ण व्यवस्थित काढायला लागले, कारण टेबल पण आम्हाला द्यायचा होता. तो भाडेतत्वावर आम्ही घेऊन आलो होतो त्यामुळे. आणि आरोला पण जेवण दिलं, त्याची अजूनही सुट्टी आहे 2 दिवस. बाबा पण बसले होते, मलाही सगळं आवरायचं होतं इथलं पूर्ण. ब्लॉगचा सुरुवातीचा पार्ट हा नंतर शूट केलेला आहे मी, तो अगोदर मी टाकला होता. विसर्जनांच्या व्हिडिओने शेवट करूया म्हणून. तर आज खूप काम लागणार होतं मला, फायनली सगळं आवरलं.
बजरंगी कुमती निवार सुमत के संगी, हेमरंगी बिलसतै सुवेशी कानी कुंडल कुरिया केशी. कभी वज्र अनुराज विराज स्कंदी अग्नि पावितै साज. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम कार्य करण्यात अतुर. प्रभु चरित्र मर्म नय सिग.